नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरीप पिक विमा 2024चा जो पिक विमा आहे तर त्या पीक विम्याच्या सर्व शेतकरी बांधव प्रतीक्षेत आहेत. याचं कारण असं आहे की 2024 मध्ये पूर परिस्थिती असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असेल, या सर्व गोष्टींमुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी सरकारकडून पिक विमा हा शेतकरी बांधवांना दिला जातो. तर हाच पिक विमा शेतकरी बांधवांना मंजूर झालेला आहे 2024च्या पीक विम्यासाठी, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो जमा झालेला नाही. तर संपूर्ण महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना खरीप पिक विमा 2024चा पिक विमा हा मंजूर झालेला आहे आणि लवकरात लवकर त्याचं वाटपही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये 34 जिल्ह्यांमधील 22 जिल्ह्यांचे अपडेट जाणून घेणार आहोत की 22 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप पिक विमा 2024चा जो पिक विमा आहे तर तो नक्की केव्हा जमा होणार आहे, तर तो कोणकोणत्या कंपन्यांमार्फत जमा होणार आहे, म्हणजे राज्य शासनाच्या माध्यमातून कोणकोणत्या कंपन्या यासाठी निर्गमित करण्यात आलेल्या आहे तेही माहिती आपण जाणून घेणार आहोत आणि कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळ हे खरीप पिक विमा 2024च्या पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहे हे देखील आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात अगोदर 22 जिल्ह्याची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तर या 22 जिल्ह्यांसाठी 9 विमा कंपन्या सरकारकडून प्रलंबित करण्यात आलेल्या आहे की 9 विमा कंपन्यांमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पिक विमा जमा होईल. तर मग या 9 कंपन्या कोणत्या आहेत ते सविस्तर जाणून घेऊया. यामध्ये Cholamandalam MS general India insurance company आहे, United India general insurance company आहे, त्यानंतर रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी आहे, SBI life India general insurance company, त्यानंतर universal Sophia India general insurance company, त्यानंतर ICI Lombard general insurance company, HDFC Ergo general insurance company, भारतीय कृषी विमा कंपनी, त्यानंतर oriental united India insurance company. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या 9 कंपन्या आहेत तर या 9 कंपन्यांमार्फत आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. तर मग तुमचं पिक विमा तुम्ही कोणत्या बँकेत आपलं खातं उघडलेलं आहे किंवा कोणत्या बँकेला तुमचं आधार लिंक आहे यानुसार त्या बँकेमध्ये तुमचं पिक विमा 2024चा जो पिक विमा आहे तर तो जमा होणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता 22 जिल्हे कोणते आहे की त्या 22 जिल्ह्यांमध्ये पिक विमा मंजूर झालेला आहे. त्यामध्ये पहिला आहे गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, धुळे, पुणे, नंदुरबार, सांगली आणि कोल्हापूर ही जी काही 22 जिल्हे आहेत तर या 22 जिल्ह्यांमध्ये एकूण 2197 कोटी रुपयांचा निधी हा शेतकरी बांधवांच्या खरीप पिक विमा 2024 साठी राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे किंवा मंजूर करण्यात आलेला आहे.
आणि मी ज्या अगोदर 9 कंपन्या सांगितलेल्या आहेत त्या 9 कंपन्यांमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजे प्रत्येक जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 9 विमा कंपन्यांमार्फत ते पैसे ट्रान्सफर केले जाणार आहे. तर हे पैसे तुमच्या DBT द्वारे डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये वर्ग केले जातील. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्याचा विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 52 महसूल मंडळे पात्र आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 30 महसूल मंडळे, नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 93 महसूल मंडळे, तर यवतमाळ जिल्ह्यासाठी 110, जालनामध्ये 42, छत्रपती संभाजीनगरमध्ये 78, बीडमध्ये 87, धाराशिवमध्ये 46, नांदेड जिल्ह्यामध्ये 93 महसूल मंडळे हे खरीप पिक विमा 2024 साठी पात्र आहेत. आणि लवकरात लवकर म्हणजे येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप पिक विमा 2024चा जी रक्कम मंजूर झालेली आहे प्रत्येक जिल्ह्यासाठी, तर ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केली जाणार असल्याची माहिती देखील सूत्रांकडून भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती खरीप पिक विमा 2024 बद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट. माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोच करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.